आता अण्णांचं हे होतं म्हटलं की नाही, एक फोन केला की पोलीस स्टेशन हे हादरायचं थोडक्यात धरून हाद
हा, हादरायचंच थोडक्यात, काय गरज नाही, हादरतच हादरतच.
हां, हादरतच
आम्हाला स्वतः माहिती. अहो राधा राधानगरला फक्त एक फोन केला की भास, एक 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 आमच्या आमची भांडणं म्हणजे फडक्याची नीती पूर्वीच्या काळात आमची जाते इथं काय म्हटलं कुठं आहे तर म्हणजे की त्यासनी म मगाशी रा राधानगरी नेलते.
अण्णांचं एक फोन. हां हां हां
आम्ही राधानगरी जायला इकडं आणायचा फोन.
हं,
माणसं आहेत आत घालशीला बाहेर बसूया इकडे बाहेर पार आहे का नाही, पार राधानगरीत मोरसमोर कचेरीचे पार आहे बघा, पारा बसूया.
हां हां हां
आम्हाला काय माहिती, आम्हाला काय माहिती फोन आलेला, आम्ही कशाला बघा. तिथं जाऊन बसल्यावर तिकडे फौजदार आले म्हटलं, ए तुम्ही कोण? आम्ही असं असं हे करा. तेव्हा तुम्हाला अण्णांनी सांगितले जावा एस टी गावती का बघा, जावा पळा. त्या कट्टीहूनच घरला, कट्टीहूनच घरला.
घरला
ते तुझी कचेरी आत कुठला कशाला, तो स्वतः फौजदारच म्हटला ह्या कट्टी बसायचं सांगितले.
आत नाही. हां
तोवर फोन आला हो दुसरा, त्यासनी गाडी चुकल आणायला लागल.
हां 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 हं,
त्यासनी त्यांचं पाहुणं पै तिकडे ओळख पाळख काय नाही, गरीब माणसं आहेत.
हं,
आम्ही त्या कट्टी बसल्याला उठलाव आणि स्टँडवर आलाव आणि आपटा ह्याच्या मामासुली गाडी घरला आला.
हं. अशी करामत होती म्हणायची मग.
म्हणजे ते व्यक्ती भारी होती. बस झालं, काय आहे तेवढंच राहायचं, राहिलं काय तेवढंच. मग तिने मरच तर बाबा आम्हाला मला चांगला मानला त्यांनी. मी गरीब असून गरीब असून मिटिंगला यायला गेलो तर ए तिकडं रेडकर माका बसलाय रे, अण्णा बसतो की इथं, इकडे मोर इकडे इथे शेटे हो शेटे होतो.
बरोबर. ज्या काळात लोकांकडे डोक्यावर छप्पर नव्हतं त्या काळात नवण्या अण्णांनी माणसांना उभं केलं, घरं दिली, जमिनी दिल्या आणि आधार दिला. काळ बदलतो, पिढ्या बदलतात आणि काही आठवणी मागे पडतात, हे वास्तव आहे. पण ज्यांनी लोकांसाठी उभं राहणं निवडलं त्यांच्यासाठी थांबणं कधीच पर्याय नसतो. वाटचाल सुरू ठेवणं, कामातून उत्तर देणं आणि वेळ आल्यावर पुन्हा नाव उभं करणं हीच खरी ताकद या व्हिडिओतून जाणवते. काही बाबी विषयाच्या संवेदनशीलतेमुळे संक्षिप्त ठेवण्यात आलेल्या आहेत. संक्षिप्त असलेला विषय सोडून राहिलेला पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर आमच्या Navane Anna Dan Foundation Dhamod या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तर जाताना सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुळशी धामणी दुर्गम अशा या राधा नगरीत हो. राधा नगरीत, राधा नगरीत. पायपीठ हो अण्णांनी केली वाडी वस्तीत.